रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, स्वामी जनार्दन एकनाथ महाराज की जय, सद्गुरु मोतीराम महाराज की जय. हरे नमः श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री सीतारामचंद्राय नमो हरे. राजा सुग्रीव आपण प्रार्थिता झाला वायुनंदन, शीघ्र करो प्राण बंधु लक्ष्मण उठवावया.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लागला पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेनो बोलतो वचन अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्यांची आस पुरवावी. सुषेण वैद्यानं आतापर्यंत विनंती हनुमंतरायाची केली. आता असणारा सुग्रीव असणारा सुग्रीव महाराज त्या ठिकाणी हनुमंतरायाला काय सांगू लागले बोला.
विभीषण लागे पायासे, सत्वर करावे गमनासे, वेग्यानो औषधेशी स्वामित्रासे उठवावे.
आता असणारा विभीषण हनुमंताच्या पायाला लागला. हनुमंता, आता मात्र असणारा दुसरा वीर या सैन्यामध्ये आपल्या राहिलेला नाही. तुम्ही काय करा, वेळ लावू नका. दिवस निघण्याच्या अगोदर आपणाला हे कार्य साधावं लागल, त्याच्याकरता वेळ लावू नका. हनुमंतराया लवकर उठा म्हणू लागले.
वरील सकळ वानराचे तो जांबवंत बोले सुरस, आणोनिया द्रोणाद्रीस सुबंधू शिवासवी.
तर यावेळेस काय करा तुम्ही, आता सगळेच विनंती करू लागले, वेळ लावू नका. रात्र थोडी राहिली, रात्रामध्ये आपल्याला एवढं कार्य साध्य करावं लागल, कार्याचा असणारा सार्थक होईल, नसेल तर असणारा सगळे कष्ट व्यर्थ जातील. हनुमंतराया वेळ लावू नका.
अंगद युवराज जोगा बोलून या तिने टका, तोय विनवे तसे देखा कपी नायका आदरे.
आता सगळेच असणारे त्या ठिकाणी हनुमंतरायाची विनंती करू लागले. पायाला लागले, पायावर वेळ लोळू लागले. हनुमंत, आता मात्र वेळ लावू नका बोला.
तुझे निसकळ दुस्तर तरलो आम्ही वानर, तो तुझा उपकार केवी सांगू समग्र.
हनुमंता, तुझ्यामुळेच आम्हाला रामाची प्राप्ती झाली. रामाचे सेवक बनलो, रामाचे किंकर बनलो. नसल तर आम्ही पाला खाणारे वानेर, आम्हाला कशाची देवाची प्राप्ती आली? तुझ्यामुळे आम्हाला देवाची प्राप्ती झाली. सुज्ञान त्या ठिकाणी तयार झालं हनुमंता.
अति संकटी दुर्गम त्व वाचविलो आम्ही, आम्हा सकळ तुझे स्वामी, वाचा मी किती बोलू.
आता तुला हनुमंता, तुझे वर्णन किती म्हणून आम्ही असणार करावं? तू जेवढे जेवढे असणारे कार्य केलास, नाना प्रकारच्या संकटातून आम्हाला वाचविलास, आम्हाला जीवदान दिलास हनुमंता. बोला.
आता सकळ सारथाचे सार, ऐके कपींद्र साचार, प्राण त्यागिता सौमित्र सर्व संहार होईल.
होईल. हनुमंता, आता काय काय म्हणून तुझं वर्णन करावं किंवा तुमच्या उपकारामध्ये असणारं उत्तीर्ण कशावरून व्हावं? तुझ्या उपकारातून उत्तीर्ण होण्यासारखा पदार्थ आमच्याकडे शिल्लक राहिलेला नाही हनुमंता. लवकर जा, कार्य करावं लाग.
न देखता लक्ष्मण राम तत्काळ सोडील प्राण, त्या सवेत सुग्रीव जाण देईल प्राण तत्व.
आणि हे जर कार्य नाही झालं तर काय काय होईल, काय काय असणारे विस्कळीत कार्य होईल असणार. हे जर वली नाही आल्या, लक्ष्मण जर नाही उठला तर प्रत्यक्ष उभ्या उभ्या असणारा राम प्राण सोडील, सगळं कार्य विस्कळीत होईल.
राम सुग्रीवा पाठे विभीषण राय सृष्टी, वानर काय गोष्टी, सकळ सृष्टी आकार.
आता एवढ्यावर असणारा रामानं जर देह टाकला, रामानं देह टाकल्यानंतर विभीषण वाचणार नाही, विभीषण देह टाकणार आणि ह्या सगळ्या असणाऱ्या चिलर वानराची काय अवस्था होईल म्हणू लागले.
ऐकताची चिता सुंदर न लागता निमिष मात्र, सवेग त्यागिल शरीर अनर्थ थोर होई.
आता काय वेळ असणार? राम गेला, विभीषण गेला आणि सुग्रीव असणारा त्याच्या डोळ्यासमोर दिसणारा बरोबर असणारा देह टाकील आणि सुग्रीवही मरून जाईल, सगळेच अवस्था होईल.
भरत शास्त्र गुण ऐकता प्राण सांडतील सर्वता, ऐकता जितिगे माता प्राण तत्वता न राखी.
आता त्यावेळेस काय होईल असणार? रामाचे असणारे या ठिकाणी लक्ष्मण ती बातमी ऐकल्याबरोबर काय होईल? भरत प्राण सोडील. भरत गेल्यानंतर शत्रुघ्न असणारा देह टाकील. आणि हे असणार बातमी जर तिघी माईला जर कळाली तर तिघी माता असणारा जाग्यावर असणारा प्राण सोडील, सगळं असणारा अयोध्येचं कार्य नासून जाईल.
आकांत होईल अयोध्येसी, आकांत सकळ लोकासी, आकांत देवदानवासी, सकळ सृष्टीसी आकांत.
एवढ्यावरच मागितलं नाही, सकळ सृष्टीमध्ये आकांत, अयोध्येमध्ये आकांत, सगळ्या लोकांमध्ये अंकात होईल. नवे नवे देव दानवाला सुद्धा असणारा संकट पडल, ते सुद्धा त्या ठिकाणी का आकांत करतात ऐका पुढे.
बांधवडी सोडील कोण वधील कोण रावण, देव कार्य न साधे पूर्ण, एवढे विघ्न मांडे.
हनुमंता, तू जर एवढं कार्य केला नसलास तर एवढं कार्य असणार त्या ठिकाणी नासून जाईल. देव दानवाला देवाला सुद्धा असणारा संकट पडल, देव असणारा चिंतेत पडतील. काय म्हणून असणारा जर रामाने रावण नाही मारला तर आमची बांधवडी असणारी किती दिवस भोगावं लागेल, आमची बांधवडी दुसऱ्याला सुटणार नाही.
या लागे कपिनंदना वीर शूर सर्वज्ञ, औषधी आणून लक्ष्मणा जीवनदान होईदा.
हनुमंत असणारा एवढं असणारं काम करतो, एवढं कार्य कर त्या ठिकाणी असणारे अमृतवल्ली संजीवनी असणारे औषधी आणि या ठिकाणी असणाऱ्या लक्ष्मणाचं जीवदान मला दे म्हणून असणारे त्या ठिकाणी बोलू लागले राम.
इतके बोलता अंगद वीर, सकळ वानराचा भार, ऐकोन या श्री रामचंद्र काय उत्तर बोल.
काय उत्तर बोलत? सगळ्याच वानराची इच्छा त्या ठिकाणी असणारी ऐकून घेतली. ऐकून घेतल्यानंतर असणारा सगळ्याचं मनोगत ओळखीलं, असणारा अंतर्भक्ती ओळखिली रामाला, सर्वज्ञ होते राम. सगळ्याचं अंतर ओळखिलं आणि पुढे स्वतः असणारा रामचंद्र त्या ठिकाणी काय बोलू लागले?
कपी कुल पंचानन नायका हनुमंत सर्वज्ञ, भ्रातृभक्षिची दाना या लागे शरणा तुझ आलो.
हनुमंत असणारा कपी कुळामध्ये असणारा प्रत्यक्ष सिंहच असणारा तू हनुमंतराया. आणि त्याच्या काय कर, त्याच्याकरता मी तुला या ठिकाणी विनंती करतो, माझं वचन ऐकून घे म्हणून राम बोलू लागले.
लक्ष्मणाचे जीवन दान तुझ भिक्षा मागवालो जाण, सर्वदा प्राण मुक न होणे बंधू जीवन दान मज दे.
असणारा हनुमंता, एवढं कार्य कर. मी असणारा या ठिकाणी पदर पैस करून बोलू लागलो. हनुमंता, एवढं कार्य कर, माझा बंधू असणारा लक्ष्मण, या लक्ष्मणाच्या जीवाचं दान मला दे, एवढं कार्य कर म्हणून राम बोलू लागले.
वनी एकला एक अनाथ लक्ष्मी विनालो येत, आम्ही जीवन दाता कपिनाथ, तू सनाथ करावे.
तू सनाथ करावे ना हनुमंता. ज्या वेळेस असणार वनामध्ये निघाल्या तर एकूण एकाला असणारा आम्हाला सहाय्य करणारा कोणी नव्हतं. आम्ही दोघच भाऊ असणारा एकूण एकाच्या साह्यानं असणारा नाना प्रकारचे कष्ट सहन करीत वनवासाला निघालो बोलू लागले.
वाचलिया लक्ष्मण आम्ही बंधू चौघे जण, पाचवा हनुमंता पण निश्चय जाण बाक
माझे. निश्चय जाण बाक माझे. हनुमंतरायाला विनंती श्री राम रघुनाथ त्या ठिकाणी करू लागले. जर लक्ष्मण वाचला तर आम्ही चौघ भाऊ, आणि एवढं जर तू असणारा लक्ष्मणाचं जीवदान दिलास तर तू असणारा आमचा पाचवा भाऊ, पाचवा भाऊ होताच. त्याच्याकरता असणारा हनुमंतरायाची विनंती करू लागली.
पाच मिळता एके ठाई रण युद्धाचा फडकाई, रावणाचे भय नाही घाई ठाई निमे.
आता.